Kolhapur सह राज्यातील चर्मकार व्यावसायिकांच्या कल्याणासाठी राज्य शासनानं संत रविदास चर्मोद्योग महामंडळाची स्थापना केली आहे. लहान मोठे चर्मोद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी या महामंडळाकडून अर्थसहाय्य उपलब्ध करून द्यावं अशी मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या Kolhapur जिल्हा शाखेनं केली आहे. या मागणीचं निवेदन खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना देण्यात आलं.
चर्मकार बंधूंच्या कल्याणासाठी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये राज्य शासनानं संत रविदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाची स्थापना केली आहे. या महामंडळाला पंच्याहत्तर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध आहे. पण या महामंडळाकडून चर्मकार समाजाला अपेक्षित सहकार्य आणि अर्थसहाय्य मिळत नाही. त्याबाबत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या Kolhapur जिल्हा शाखेनं आज खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना निवेदन दिलंय.
आम्ही येथील खासदार साहेब श्री धनंजय मुन्ना mahadik साहेब, आमदार साहेब अमल mahadik साहेब आणि बाकीच्या खासदार आमदारांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे की Kolhapur चे प्रश्न चर्मकार समाजासाठी आहेत, ते पावसाळी अधिवेशनामध्ये मांडून आमच्या सब समस्या सोडवण्यात याव्यात. संत रविदास चर्मविकास महामंडळाच्या कायमस्वरूपी एम डी संचालक मंडळ नेमण्यात यावे आणि जेणेकरून चर्मकार समाजासाठी कर्ज प्रकरणे त्वरित मंजूर करून होण्यास पात्र होतील. संत रविदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ कर्ज प्रकरणात असलेली दोन जामीन व त्याच्यावर मालमत्तेवर पत्रिकेवर बोजा चढवण्याची अट ही जाचक अट रद्द करण्यात व अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळच्या धर्तीवर प्रकरणीत कर्ज प्रकरणे त्वरित मंजूर करण्यात यावे.
Kolhapur आत चर्मकार महामंडळाचं कार्यालय असलं तरी त्याची मोठी दुरवस्था आहे. अपुरा कर्मचारी वर्ग, कायमस्वरूपी कार्यकारी संचालक, परदेशी शिक्षणासाठी चर्मकार समाजातील मुलांना शैक्षणिक निधी अशा मुद्द्यांकडे जिल्हाध्यक्ष दीपक खांडेकर आणि संतोष बिसुरे यांनी खासदार mahadik यांचं लक्ष वेधलं. यावेळी रणजित नांगरे, निलेश हंकारे, राम कारंडे, मनीषा डोईफोडे, आरती कामटे, स्वाती नांगरे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या मागणीचं निवेदन चर्मकार समाजानं खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके यांच्याकडेही दिलंय.